गुड मॉर्निंग मित्रांनो, माझं नाव महेश जाधव. आपल्या सर्वांचं MJ TRAVELER या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आम्ही कर्णेश्वर मंदिर हे एक्सप्लोर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर येथील हे एक प्राचीन हेमाडपंथी मंदिर आहे. हे मंदिर पांडवकालीन असल्याचे सांगितले जाते. देवीने दिलेल्या आदेशानुसार एका रात्रीत हे मंदिर बांधण्याचा संकल्प पांडवांनी केला होता. त्यानुसार या मंदिराचे बांधकाम करण्यात आले होते.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे कर्णेश्वर टेम्पल. हे कोकणात आहे. खूप प्राचीन मंदिर आहे आणि ह्या टेम्पलच्या बॅक साईडला छत्रपती संभाजी महाराजांना अटक केली होती औरंगजेबाने. त्या साईडला हे मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे. आम्ही बॅक साईडने तर पाहिलं, फ्रंट साईडने जाऊया आपण मंदिराच्या. मंदिर कणकेश्वर काम चालू आहे इथं मंदिरात. खूप प्राचीन मंदिर आहे. जुन्या काळातलं मंदिर असल्यामुळे इथे खूप मस्त कलाकृती आहे.
हा कोरीव दगड आहे. एका एका दगडात तीन प्रकारचे फुलं कोरलेले आहेत. खालचा कोर, वरचा आणि त्याच्या वरचा. आणि ह्या आठी देवतांचे आहेत आपले. ह्या गोल जर रिंगणात आहे ना, आठ दिशांच्या आठ देवांचे मूर्ती आहेत तिथं.
हा, ते तिथून फोटो काढ.
इथून फोटो काढ पुढं.
हा.
खूप सुंदर कलाकृती आहे मित्रांनो. ह्या मंदिराला आवश्यक कोकणात आल्यानंतर तुम्ही भेट द्या. विष्णुदेवांचं पण इथं मंदिराच्या वरतीच आहे, पाहू शकता.
हा, चालेल.
खूप सुंदर मंदिर आहे, खूप म्हणजे खूप सुंदर मंदिर.
ये. हा, तिथून व्हिडिओ व्हिडिओ घे, व्हिडिओ घे. हा, व्हिडिओ घे, व्हिडिओ काढ घे. हा, डोक्यावर 10 अवतार आहेत बघ. हा, घे ते डोक्यावर 10 अवतार. हा, ते 10 अवतार आडवे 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 10 10 अवतार.
घेतले घेतले.
या इकडे. हा, बेलवाल घे. हा, थांबा, या इकडे. हा, आता ते चारी काम घेतलीस काय बघ. चारी काम फिरव. उलटी घेतली. तिकडे जा, तिकडे जा, तिकडे. हा, तिकडे फिरव. हा हा, ते हा असं यायचं, बरोबर आहे. हा, तिकडे इकडे या. या इकडे. हा, फिरवा. हा, ते ताटे पण घे. हा, ताटे घे. या या. हा, इकडे घे. घेतलेस? हा, आता सगळ्यांच्या चारी या या.
घेतलं.
हा, फोटो काढ, फोटो काढ. या.
पांडवांची गोल आहे ती. आणि पांडव जेव्हा अज्ञात असत होते ना, त्या धनुर्विद्या घ्यायला परशुरामकडे होते आणि परशुरामनं पांडवांना सांगितलं होतं, सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता महायुद्धानंतर. कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बांधत होते. मंदिर बांधत असताना इथून अर्धा किलोमीटर जाखमाता देवी आहे, ती पाठ होण्यापूर्वी कोंबडीच्या रूपाने ओरडली. पांडवांना वाटलं खरंच पाठ झाली. ताटावर जेवले, ताटा उलटी ठेवले, नंतर निघून गेले. कौरव पांडवांच्या पाठीवर होते. पांडव जर कौरवांना सापडले असते तर परत 12 वर्ष जायला लागलं असतं, अज्ञातवासात जायला लागलं असतं. म्हणून ह्या मंदिराला वरती कळस नाहीत, ओरिजिनल कळस आत आहे. आता पलीकडे सूर्यदेव आहेत, नंतर दर्शन घ्या. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण ते जातात. ही पूर्व दिशा आहे. पायामध्ये 7 घोडे चालत आहे. डोक्यावरती 12 राशी आहे. 12 राशी सूर्याभोवती फिरतात, म्हणून सूर्यदेवांना 12 राशींचा राजा म्हणतात. म्हणून उठल्या उठल्या उगवत्या सूर्याचं दर्शन घ्यायचं, ग्रहपीडा जाते. शनी, राहू, मंगळ, केतू 12 ग्रह सूर्यदेव शांत करतात. हातामध्ये अमृत कलश आहे. दोन्ही साईडला 2 सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचा कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. आणि आता इथून 20 किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, की छत्रपती संभाजींचे सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की 5 मिनिटं लागतील. इथून गाडी खाली आहे का तुमची? गाडी खाली असेल ना तर पूल आहे, पुलाच्या डाव्या साईडला 3 नद्यांचा संगम आहे, जवळ आहे ते बघा. अलकनंदा, वरुणानी शास्त्री आणि 3 नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलंय, खरं संगमेश्वरी आहे. नंतर बघा पुलावरनं, पुलाच्या डाव्या साईडला 3 नद्यांचा संगम आहे आणि संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथे सरदेसाई यांचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं आणि तिथे छत्रपती संभाजींना सरदेसाईंच्या राजवाड्यामध्ये पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं. पुण्यापासून 17 किलोमीटर आळंदीजवळ वढू बुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे भीमा भामा इंद्रायणीचा, तिथे संभाजीची हत्या झाली, तिथे समाधी आहे. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर. पण कोकण तळ, तळ कोकण, गमनी गावा, कसबा संगमेश्वर, ते हे संगमेश्वर. नंतर दर्शन घ्या. आणि इथून 40 किलो मार्लेश्वर आहे, उंच पहाड आहे, पहाडमध्ये गुहा आहे, गुहेमध्ये जिवंत नाग आहे, धबधबा आहे, 800 फुटावरून पाणी पडतं. मार्लेश्वर सृष्टी सुंदरी आहे, शांत वातावरण आहे, कैलास दर्शन मिळतं, नागराजांचं दर्शन मिळतं, हस्तकलेचं आणि शिल्पकलेचं उत्कृष्ट मन असलेलं, हात हातोडाने छलीन तयार केलेलं, एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीतलं 3000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. त्यावेळेला एक दिवस एक रात्र 6 महिन्याची होती. सूर्य उगवला की 6 महिने मावळत नव्हता. अजून सूर्य उत्तर ध्रुवावरती, दक्षिण ध्रुवावरती 1 महिन्याची, 2 महिन्याची, 6 महिन्याची रात्र अजून आहे. म्हणून याला एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीतलं 3000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. ओम नमः पार्वती पते हर हर महादेव. इथे छत्रपती संभाजी शिवाजींनी पूजापाठ केलेली आहे. आता या सावकाश. मला पॅरालिसिस आहे. अरे उजवा हात उजवा पाय आहे. अरे हा ते पांढरं गंध लावा सगळ्यांनी. अरे हरे ओम. सगळ्या मिळून दक्षिणा ठेवा, सगळ्या मिळून दक्षिणा ठेवा. सगळे मित्रमंडळी आहेत ना?
संगमेश्वरपासून 2 किलोमीटर अंतरावर अत्यंत रम्य परिसरात असलेले हे मंदिर उत्तम स्थापत्यकलेचा नमुना आहे. पांडवांनी अज्ञातवासाच्या काळात सहावा भाऊ कर्ण याच्या स्मरणार्थ या मंदिराची उभारणी केली अशी आख्यायिका येथे प्रचलित आहे. म्हणून हे मंदिर कर्णेश्वर नावाने ओळखले जाते. वास्तूचे काम सुरू असताना पांडव येथून निघून गेले आणि पुढे शिलाहार राजाच्या काळात शिखराचे काम पूर्ण करण्यात आले अशी माहिती मंदिर व्यवस्थापनाकडून मिळते. कर्णेश्वर मंदिराला 3 दरवाजे आहेत. पूर्वाभिमुख मंदिराच्या प्रवेशद्वारात शिवपंचायत आहे. त्याच्या डाव्या बाजूस नरकासूर आणि उजव्या बाजूस कीर्तिसुराच्या मूर्ती कोरण्यात आल्या आहेत. प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूस दशावताराचे शिल्प कोरण्यात आले आहेत. द्वाराजवळ पांडवाचे ताट म्हणून ओळखले जाणारे उपडे ताट आहेत. त्यावर बकुळीचे फूल कोरले आहेत. ताटाच्या बाजूस पांडवांची आसने दिसतात. मंदिराच्या महादरवाजाजवळ नंदीमंडप आणि 2 अष्टभैरव द्वारपाल आहेत. मुख्य मंडपात प्रवेश करताच नंदी आणि त्यानंतर शंकराच्या मूर्तीचे दर्शन घडते. मंडपाला 4 एक समान खांब आहेत. दक्षिण द्वाराजवळील खांबावर शिलालेख कोरलेला आढळते. मंदिरात पांडवांच्या 5 ताटासोबत सहावे ताट कर्णाचे म्हणून ओळखले जाते आणि त्याच ताटावर शंकराची पिंडी आहे. मुख्य मंडपाच्या डाव्या हाताला श्री महालक्ष्मीची मूर्ती आणि उजव्या बाजूला शेषायू विष्णूची मूर्ती. मंदिरातील देव, दानव, नृत्यांगना, किन्नर, यक्ष, दक्षिणी आदी मूर्तीचे कोरीवकाम अत्यंत सुंदर आहे. मंदिराच्या बाहेरील बाजूस उत्तम कोरीवकाम केले असून शिल्पकलेचा अप्रतिम दर्शन मंदिरात न्याहाळताना होतो. मंदिर आवारात उत्तर दिशेला सूर्यमूर्ती आणि समोरच्या बाजूस गणेशाचे मंदिर आहे. मंदिरापासून काही अंतरावरच अलकनंदा, वरुणा आणि शास्त्री नद्यांचा संगम पाहायला मिळतो. या नद्यांच्या संगमामुळेच संगमेश्वर नाव प्रचलित झाले. संगमाचा परिसर निसर्गरम्य असून संगमाला दिलेली भेट तेवढीच आनंद देणारी आहे. अप्रतिम कलाकुसरीचा नमुना असलेल्या या मंदिराला कोकणात आल्यावर अवश्य भेट द्या.
तर मित्रांनो, तुम्ही हे मंदिर बघू शकता. आपण व्हिडिओ काढलेला आहे हे मंदिर. तर ते कर्णाचे वडील त्यांचं मंदिर आहे, तिथं त्यांचं देवस्थान आहे. कर्णदेव, सूर्यदेव, सूर्यदेवतांचं आहे ते हे मंदिर. हे मंदिर खूप सुंदर आहे. मागचं मंदिर तुम्ही बघू शकता. आणि इथं असं एक ज्योतिर्लिंग आहे जे आपल्या महाराष्ट्रात फक्त इथंच या ज्योतिर्लिंगालाच दक्षिणा घेतात, प्रदक्षिणा. ते त्याचं कारण म्हणजे ही मगरमुखी असल्यामुळं ह्या मंदिराला प्रदक्षिणा घेतात, नाहीतर आपल्या महादेवाच्या पिंडीला कुठं प्रदक्षिणा घेत नाहीत.
मगरमुखी
खूप सुंदर मंदिर आहे, तुम्ही या बघायला. कर्णेश्वर मंदिर कोकणाच्या साईडला मंदिर आहे. आणि ही तर ह्याच गावामध्ये श्री छत्रपती संभाजी महाराज यांना अटक केली होती. इकडं इथून जवळच आहे, तुम्ही ते पण बघा. आणि आता आम्ही तिकडच्या साईडला चाललो आहे आणि त्यांची सासरवाडी इथून 2 किलोमीटर आहे छत्रपती संभाजी महाराजांची. आता दुसरीकडे जाणार आहे, तिथं एक आहे 3 नदींचा संगम आहे, ते पण बघायला. हे मंदिर जवळ मस्त आहे खूप, फक्त बघा तुम्ही इथं. हा MJ आपला तुम्हाला ते आता मगरमुखी तोंड दाखवता.
3000 वर्षापूर्वी
आणि त्यावेळेस
ज्यावेळेस आपण गणपतीपुळेला आलतो का, सप्तेश्वरला गेलो वरती, त्यांनी सांगितलं सप्तेश्वरचं पण भारी मंदिर आहे.
हेच मगरमुखी आहे, यामुळेच ह्या ज्योतिर्लिंगाला आपण प्रदर्शना मारतो.
चला पुढं निघायचं आपल्याला, जायचं म्हणजे
तर हे मंदिर 3000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि हे एका दिवसात बांधलेलं मंदिर आहे. पण त्यावेळेस तर 6 महिने म्हणजे एक दिवस होता आणि 6 महिने म्हणजे एक रात्र होती. तर त्यावेळेस हे मंदिर बनवलेलं आहे एक दिवसामध्ये. आणि सकाळच्याला सूर्य उगम होतो त्यावेळेस पहिलं तिथं सूर्यदेवतांच्या मूर्तीवरती प्रकाश पडतो, त्यानंतर दुपारच्या टायमिंगला इथे पडतो आतमध्ये. एक नंबर मंदिर आहे, बघा या तुम्ही, खूप सुंदर मंदिर आहे.
काळाच येणार मी सांगतो फोटो. या साईडला चांगलं आहे फोटो. वरती पण काढायचं त्या मंदिराची माहिती फोटो काढतो, त्यात व्हिडिओ पोस्ट करतो नंतर. काढतो काढतो त्याचं काढायचं बाकी.
मित्रांनो, इथं आपण वरती मंदिर बघून आलो आहे. आता त्याच साईडला, त्याच्या बॅक साईडला म्हणजे त्याची फ्रंट साईड आहे, त्याच्या फ्रंट साईडला आपण इथं आलो, ती तिकडं दिसतंय का, आता ते बघायला जाणार आहे. तिथं पण मंदिरच आहे. तिथं 5 पांडवांनी वरडलेला आवाज आल्यानंतर एक कुठल्या तरी रूपामध्ये वरडलेला आवाज आल्यानंतर 5 पांडवांना ते इकडं आले, ते त्याच्या ठिकाणी ते. चला आपण बघूया. MJP गेला तिकडं आता. तर मित्रांनो, ते मंदिर आहे तिथं 5 पांडवांना कशाच तरी वरडायचा आवाज आलता त्यावेळेस आलते इथं, ते माहीत नाही आपल्याला कशाचा. ते व्हिडिओमध्ये आहे, ते बाबांनी सांगितलं होतं आपल्याला, पुजारी ते देव मंदिरांचे. खूप सुंदर नजारा आहे इथं. संगमेश्वर स्वामी, श्री गंगाधर संगमेश्वर स्वामी असं लिहिलेलं आहे तिथं.
संगमेश्वर मंदिर आहे ते. हा तुषा भाई, तुषा, हा हे तुषा बोल ना, तुला बी घ्यायचं ना कॅमेरा? हा घे ना. व्हिडिओ. हे बघा मंदिर.
इकडे बसा खाली. आणि मला असं वाटतं की अनिकेत साखरपुड्याचे फोटो आले का रे अनिकेत?
सगळ्या फ्लॅश घेऊन खाली साईडला मूर्ती.
हर हर महादेव शिवशंभू.
हर हर. आत्ता आपण संगमेश्वरमध्ये आहे. मागं आपल्याला संगमेश्वरचं मंदिर आहे. या साईडला एक नदी आहे, ह्या साईडला एक नदी आहे आणि आपण या मंदिराच्या मागच्या साईडने एक नदी आहे. असा तीन नद्यांचा संगम होतो इथं आणि त्या साईडला पाणी जातं. या मंदिराजवळ अलकनंदा, वरुणा आणि शास्त्री नद्यांचा संगम पाहायला मिळतो. या नद्यांच्या संगमामुळेच संगमेश्वर नाव प्रचलित झाले. संगमाचा परिसर निसर्गरम्य असून संगमाला दिलेली भेट तेवढीच आनंद देणारी होती. आत्ता आम्ही कुंभार्ली घाट व्ह्यू पॉईंट पाशी आहे. आत्ता आम्ही हा व्ह्यू पॉईंट आहे घाटाचा, व्हॅली व्ह्यू पॉईंट. आम्ही या कोकणाच्या ट्रिपमध्ये भरपूर काही एक्सप्लोअर केलं आहे, ते सर्व या यूट्यूब चॅनलवर आहे, ते तुम्ही नक्की पाहावे. आणि हा आपला कोकण ट्रिपचा हा शेवटचा एपिसोड येथे समाप्त होतो. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.
तर आता आम्ही कांबुर्ली घाटातून आता उमरजमध्ये आलो आहे. आम्ही डे वनला सुरुवात केली दौंडवरून. आम्ही दौंडवरून निघालो होतो, पुणे जिल्ह्यातील दौंड गावातून. तिथून सुरुवात केली. आम्ही पहिले कोल्हापूरला गेलो. कोल्हापूरवरून आम्ही आदमापूरला गेलो बाळूमामाच्या इथं. तिथलं दर्शन घेऊन आम्ही तसंच पुढे आंबोली घाटातून आम्ही मालवणला गेलो. मालवणला पहिल्या दिवशी स्टे केला आणि दुसऱ्या दिवशी मालवणला एन्जॉय केला. तिथले वॉटर एक्सप्लोअर केले. तिथलं सिंधुदुर्ग किल्ला तिथला बघितला. तिथून पुढे आम्ही दुसऱ्या दिवशी गणपतीपुळेला आलो. गणपतीपुळेला स्टे केला. गणपतीपुळेवरून आम्ही आरेवारे बीचला गेलो. तिथे एन्जॉय केला मस्तपैकी. तिथून आम्ही संगमेश्वरला गेलो, जिथं छत्रपती संभाजी महाराजांना अटक करण्यात आली. त्या सरदेसाईच्या वाड्यात गेलो. तिथे थोडा फिरलो. तिथून तिथले सरदेसाई वाड्याच्या इथे जवळपास थोड्याच अंतरावर कर्णेश्वर मंदिर आहे आणि संगमेश्वर मंदिर आहे. खूप छान असं मंदिर आहे ते. तिथं कधी तुम्ही कोकणात गेले तर नक्की भेट द्या कर्णेश्वर मंदिराला आणि छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलेला सरदेसाई वाड्याला आवर्जून भेट द्या.